कसं आहे माहिती आहे का, आता नवीन वर्ष जवळ आलेले, त्याच्यामुळे थर्टी फर्स्टला अनेक जण फिरायला जात असतात. मग फिरायला कुठं गेलं पाहिजे, काय गेलं पाहिजे हे आपापल्या पद्धतीनं जातात. पण मात्र आपण काही दिवसापासून गोव्यामध्ये फिरायला गेलं पाहिजे, तिथं काय काय पाहिलं पाहिजे आणि काय काय त्या ठिकाणी असतं ह्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवले होते. त्याला प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि त्या व्हिडिओच्या खाली काही प्रेक्षकांनी आपल्या कमेंट केल्या आणि त्यांनी सांगितलं आम्ही गोव्याला जातोय, पण मात्र गोव्यामध्ये महाराष्ट्रीयन जेवण नेमकं कुठं खायला मिळतं, कुठं आपल्याला ते जेवण मिळेल, अशा कमेंट बऱ्याच जणांनी केल्या. म्हणून आपण त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. आणि जे महाराष्ट्रातून लोक गोव्यामध्ये फिरायला जातात त्यांच्यासाठी उत्तम जेवणाची सोय कुठं होऊ शकते, कुठं चांगल्या पद्धतीनं चविष्ट जेवण मिळू शकतं हे आपण अगदी सविस्तरपणे सांगणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता गोव्याला कसं जायचं, तिथं गेल्यावर कुठं फिरायचं, कुठं राहायचं आणि काय काय पाहायचं हे आपण अगदी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. पण मात्र जेवण कुठं चांगल्या पद्धतीनं मिळतं आणि महाराष्ट्रातून जाणाऱ्या लोकांना महाराष्ट्रीयन जेवण म्हणजे चणचणीत असं जेवण कुठं मिळेल याचे आपण काही त्या ठिकाणचे हॉटेल्स काढले आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीनं जेवण मिळेल आणि पोटासोबत जिभेची सुद्धा काळजी घेतली जाईल असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं जातं. तर सगळ्यात पहिलं ठिकाण आहे ते म्हणजे Navratna veg restaurant. Navratna veg restaurant हे त्या ठिकाणची जी टिटोज लेन आहे या टिटोज लेनमध्ये आहे आणि ते सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत या ठिकाणी नाश्ता मिळतो. त्या ठिकाणी पुरी भाजी ही ऐंशी रुपयाला मिळते, तर पावभाजी ऐंशी रुपयाला मिळते, डोसा सत्तर रुपयाला मिळतो, इडली वडा साठ रुपयाला मिळतो, उपमा पन्नास रुपयाला मिळतो आणि पन्नास रुपयाला या ठिकाणी उपमा शिरासुद्धा मिळतो आणि पोहेसुद्धा पन्नास रुपयालाच मिळतात. समोसा, कॉफी, चहा या ठिकाणी कॉफी वीस रुपयाला मिळते तर चहा दहा रुपयाला मिळतो. मग तुम्ही म्हणता या ठिकाणी फक्त नाश्ता मिळतो का, तर नाही, या ठिकाणी जेवणसुद्धा मिळतं आणि या ठिकाणी एक थाळीसुद्धा मिळते आणि त्या थाळीमध्ये अगदी पद्धतशीर तुमचं जेवण होऊ शकतं. आणि हे जे रेस्टॉरंट आहे हे टिटोज लेनमध्ये आहे. यानंतरचं रेस्टॉरंट आहे ते म्हणजे Navtara veg restaurant. Navtara veg restaurant हे बागा बीच, कलिंगड बीच या रोडवर आहे आणि या बीचवरही हे नवतारा रेस्टॉरंट असल्यामुळं या ठिकाणीसुद्धा तुम्हाला खाण्याचे अनेक उत्तम पदार्थ मिळू शकतात. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला दोनशे ते चारशे रुपयामध्ये एका जेवण एका जणाचं फुल जेवण मिळतं, तर सातशे रुपयामध्ये दोघाचं फुल जेवण मिळतं. कारण की या ठिकाणी स्पेशल थाळी मिळते आणि थाळीमध्ये तुम्हाला पाहिजे त्या आवडीच्या भाज्या अगदी चटकदार पद्धतीनं मिळतात. नाहीतर मग इतर ठिकाणी नॉनव्हेज सी फूड हे मोठ्या प्रमाणात मिळतात, पण मात्र या ठिकाणी महाराष्ट्रीयन जेवण अगदी चांगल्या पद्धतीनं मिळतं अशी सुद्धा माहिती आपल्याला या रेस्टॉरंटच्या माध्यमातून मिळते. यानंतरचं ठिकाण आहे ते म्हणजे Vedanta family restaurant. Vedanta family restaurant हे कलंगुट बीच इथं आहे आणि या ठिकाणी स्पेशल थाळी मिळते आणि थाळीमध्ये सुद्धा विविध पदार्थ असतात आणि या पदार्थांनी भरलेली ही थाळी खाऊन एका माणसाचं जेवण हे पोटभर होतं आणि अगदी चांगल्या पद्धतीनं माणूस आनंदी होतं की वाह काय जेवण केलं म्हणून. अशा पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा तुम्हाला चांगलं जेवण मिळतं. आणि त्यानंतरचं रेस्टॉरंट आहे ते म्हणजे रसोई व्हेज रेस्टॉरंट. रसोई व्हेज रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला दोनशे ते चारशे रुपयामध्ये एका जेवण जणाचं फुल जेवण मिळतं आणि हे रेस्टॉरंट तुम्हाला कलंगुट बीचच्या दरम्यान बघायला मिळतं. म्हणजे कलंगुट बीच आणि बागा बीच या दोन्हीच्या रोडवर हे रेस्टॉरंट आहे आणि या ठिकाणी सुद्धा जेवण अगदी पोटभर घरच्यासारखं मिळतं आणि ते सुद्धा दोनशे ते चारशे रुपयात. मग आता जेवणाचं इथं महाग आहे, पण मात्र चविष्ट जेवण जर जेवायचं असेल आणि पोट जर बिघडून घ्यायचं नसेल तर अशा ठिकाणी जेवलं पाहिजे असं आपल्याला एकंदरीत वाटतं. याच्या व्यतिरिक्त अजून एक रेस्टॉरंट आहे ते म्हणजे Mirabai veg restaurant. Mirabai veg restaurant हे कॅडोलिम बीचवर आहे आणि या ठिकाणी राजस्थानी थाली, गुजराती थाली, साऊथ इंडियन थाली ही पाचशे रुपयात मिळते आणि एका जणाचं या थालीमध्ये अगदी पोटभर जेवण होतं. त्यामध्ये स्वीट पदार्थांचा देखील समावेश असतो. अशा पद्धतीनं गोव्यातल्या या काही भागांमध्ये तुम्हाला महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, गुजराती, राजस्थानी अशा पद्धतीचं वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण मिळू शकतं. पण मात्र एकदा बाहेर फिरायला गेलं तर वेगवेगळ्या ठिकाणचे पदार्थसुद्धा खायले पाहिजे आणि त्याचीसुद्धा चव घेतली पाहिजे. पण मात्र बाहेरच्या ठिकाणचं खाणं हे आपल्या शरीराला पचतं नाही पचतं, पोट बिघडतं, अशा समस्यासुद्धा काही जणांना होतात. त्यामुळं त्यांना आपल्या गावाकडचं किंवा घरच्यासारखं जेवण जिथं कुठं जाईन तिथं कुठं मिळतं असं विचारावं असं वाटतं. म्हणून खास त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि गोव्यामध्ये नेमकं कुठं कुठं चांगलं जेवण मिळतं हे आपण अगदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणांच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून बऱ्याच ठिकाणी चांगलं जेवण मिळतं, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकता. पण मात्र एकदा का बाहेर फिरायला गेलं तर जेवण थोडं कमीच केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण एन्जॉय हा फिरण्यामध्ये केला पाहिजे. कारण की जेवण फुल केलं की झोप येते आणि झोप आली की माणूस झोपतो आणि एकदा का झोपलं तर मग आपण त्या ठिकाणी फिरायला गेलोत का झोपायला गेलोत असा प्रश्न आपल्या ठिकाणी पडतो. त्यामुळं तुम्हाला जेवढं होईल तेवढं या ठिकाणी जा आणि जेवढं व्हायचं तेवढं खा असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अजून कोणत्या कोणत्या विषयावर माहिती पाहिजे ते सुद्धा स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ घेऊन येऊ आणि त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला देऊ. आता या व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.